सातपुडा डोंगरातील अस्तंबा महाराजांच्या यात्रेतून परत येत असताना भीषण अपघात झाला. अपघातामध्ये 8 जणांचा मृत्यू तर 15 जण गंभीर जखमी झालेले असून आमदार व अधिकाऱ्यांनी घटनास्थळी रुग्णालय या ठिकाणी धाव घेतली. नंदुरबार तालुक्यातील घोटाणे येथील अस्तंबा यात्रेकरू परतणाऱ्या भाविकांवर काळाने घाला घातला. या भीषण अपघात झाला. या ठिकाणी घटनेत 8 जणांचा मृत्यू झाला असून 15 जणांहून अधिक गंभीर जखमी झालेले आहेत. मृतांची संख्या अजून अधिक वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नंदुरबार जिल्ह्यातील प्रसिद्ध अशा सातपुडा डोंगरातील अस्तंभ ऋषींची यात्रेला सुरुवात धनतेरसपासून सुरू होत असते. या ठिकाणी सुमारे लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणी आलेल्या भाविक आपल्या चारचाकी वाहनाने चांदशैली घाटातून परतत होते. या ठिकाणी वाहनाचा ब्रेक फेल झाल्याचे म्हटले जात आहे. या ठिकाणी झालेल्या अपघातात घोटाणे व कोरीट या ठिकाणी असलेले भाविक 8 जण जागीच मृत्यू झालेले आहेत. यात पवन गुलाब मिस्त्री, बापू छगन धनगर, चेतन पावबा पाटील, भूषण राजेंद्र गोसावी, राहुल गुलाब मिस्त्री यांचा समावेश असून तसेच कोरीट या ठिकाणी असलेले हिरालाल जगन फडके, योगेश लक्ष्मण ठाकरे, नंदुरबार शहरातील गणेश संजय भिल या भाविकांचा यात समावेश आहे. तर जखमींमध्ये दिनेश सतीलाल ठाकरे, कृष्णा अशोक मिस्त्री, रविराज ठाकरे, कृष्णा पाडवी, प्रवीण पाडवी, अर्जुन चुनीलाल सोनवणे, राहुल रायसिंग ठाकरे, दीपक हिम्मत गोसावी, सागर सुदाम पाटील, सागर राजू ठाकरे, नमन मुकेश गायकवाड, संजय महेंद्र मिस्त्री, कार्तिक सोनवणे, गणेश सुभाष गोसावी आदींचा यात समावेश आहे. या जखमींना तळोदा येथील रुग्णालयात उपचार सुरू असता तर गंभीर जखमींवर नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी रवाना करण्यात आलेले आहे. या ठिकाणी घटनास्थळी आमदार राजेश पाडवी यांच्या आरोग्य सहायता केंद्राच्या माध्यमातून तात्काळ मदत कार्य करण्यात आले. आमदार तथा माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी घटनास्थळी धाव घेत रुग्णांची विचारपूस केली. तसेच बांधकाम उपचाराचे उपअभियंता नितीन चव्हाण, सुधाकर चौरे तसेच तहसीलदार दीपक धिवरे, अप्पर जिल्हाधिकारी गोगाटे व जिल्हा प्रशासनातील अधिकारी यांनी जिल्हा रुग्णालयात भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. याशिवाय तळोदा येथून जितेंद्र सूर्यवंशी, अजय परदेशी, योगेश चौधरी, किरण सूर्यवंशी, केसरसिंग क्षत्रिय, अमन जोहरी, विनोद माळी, चेतन शर्मा यांच्यासह सामाजिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मदत कार्य केले. तसेच doctor Govind Shelke, doctor Ashok Valvi, doctor Ganesh Pawara, doctor Paresh Chavda, doctor Syed Pathan, doctor Yogesh Chaudhari, doctor Laxmikant Chaudhari आदींनी जखमींवर उपचार सुरू ठेवलेले आहेत. गंभीर जखमींना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात रवाना करण्यात आलेले असून आमदार राजेश पाडवी यांनी सांगितले की रुग्णांना आवश्यक उपचार मिळावेत म्हणून आम्ही पूर्णपणे प्रयत्नात आहोत. आरोग्य सहायता केंद्राच्या माध्यमातून सर्वतोपरी रुग्णवाहिका व मदतीसाठी सतत कार्य सुरू राहील.
नमस्कार, मी आमदार राजेश पाडवी. आज तळोदा तालुक्यामध्ये चांदशैली घाटामध्ये एक भयंकर अपघात झालेला आहे. जे नंदुरबार तालुक्यातले काही भाविक अस्तंबा ऋषी महाराजांच्या दर्शनासाठी काल गेले होते आणि येताना त्या पिकअप गाडीला घाटामध्ये त्या ठिकाणी अपघात झाला आणि ती गाडी दरीत जाऊन कोसळली. त्यात जवळपास <clears throat> 7 भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जवळपास 8 त्यातले भाविक गंभीर जखमी, त्यांना आम्ही नंदुरबार सिव्हिल येथे हलवलेलं आहे आणि अजून काही किरकोळ जखमी त्यांना 9 ते 10 त्यांना तळोदा सिव्हिलला त्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. आम्ही आणि काही जखमी आहेत त्यांना अजून आणण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो आहे. आमच्या कलावती फाउंडेशनच्या जे ॲम्ब्युलन्स आहे त्या आम्ही दिलेल्या आहे. पोलिसांना आम्ही त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. मदत कार्य जोरात सुरू आहे. जवळपास त्या पिकअपमध्ये 40 एक लोक त्या ठिकाणी भाविक होते. आम्ही जे जे जखमी त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात देखील उपचार करतो आहे. सर्वांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहोत. जेही दुर्दैवी या ठिकाणी भाविक मृत्युमुखी पडलेले त्यांचं त्या ठिकाणी पोस्टमॉर्टम करून आम्ही त्यांच्या घरापर्यंत त्या ठिकाणी मृतदेह अंत्यविधीसाठी पाठवण्यासाठी आम्ही कलावती पाडवी फाउंडेशन आणि माझ्या परीने मी प्रयत्न करतो आहे. जेही जखमी असतील त्यांच्या परिवाराने काळजी करू नये. आम्ही कलावती पाडवी फाउंडेशनतर्फे, मी आमदार राजेश पाडवी माझ्यातर्फे सर्व मदत करून आम्ही त्यांना लवकरात लवकर चांगले उपचार करून बरे करू. धन्यवाद.